महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांशी संघर्ष मराठ मराठी मनोज चौरंगेपटणाची व कोल्हापूर गादीचे वारसदार मान्य छत्रपती संभाजीराजेंची अतिशय हीन भाषेत बदनामी करणाऱ्या लक्ष्मण हाके तारुडा लक्ष्मण हाके महाराष्ट्रानं काल रात्री पहिल्या काय आवश्यक सापडलं त्याला आत्ता आम्ही जोडमार आंदोलन केलं हा मनोज पाटील संघ कॉर्नर आहे गोळीवस्ती तालीम संघ या सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये मनोज धरंगे पाटलांच्या पाठीमागा संपूर्ण जिल्हा परत पण त्यांच्या विरुद्ध जर कोण काय बोललं तर सगळ्यात पहिला डोळी तालीम सेन धावून येतो आणि या आंदोलनामध्ये अग्रेश असणारे हे सगळे मावळे काल रात्रीच्या दारुड्याचा निषेध करण्यासाठी एकत्र आले आता पकड जाती बारा पोलिस दाराणा घेऊन चालणारा मराठा समाजाची बदनामी करणारा हा दारुडा त्याने छत्रपती संभाजीराजेंची बदनामी केली मनोज तर पाटलांची बदनामी केली मराठा समाजाची बदनामी केली कारण नसताना अंतरवाली सराटे आणि वडिगोद्रीमध्ये आडवा आंदोलन लावून मराठा बांधवांची अडवणूक केली त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलो बांधवांनो आत्ताही मनोज जरांगे पाटील म्हणतात मराठा आंदोलन संपल्यानंतर मी शनगर आरक्षण आणि मुस्लिम आरक्षणाला हात घालणार आणि अशा सगळ्यांना घेऊन चालणाऱ्या सर्व बहुजनांचं नेतृत्व करणाऱ्या मनोज जरांगे पाटलांना त्रास देणारा दारूडा लक्ष्मण राखे याचा किरू शपथ निषेध या समन्वयकांनी घोषित स्वतःला ओबीसीचा नेता वरून घेणारा आणि कुठल्याही महाविद्यालयामध्ये प्राध्यापक वरून घेणारी नोकरी न करणारा परंतु स्वतःला प्राध्यापक म्हणणारा असा हा की सरकारकडून सुपारी घेऊन स्वतःच्या प्रसिद्धीसाठी ओबीसीचा ने प्रसिद्धीसाठी म्हणून ओबीसीचा नेता म्हणून घेऊन सगळीकडे फिरणारा हा जो लक्ष्मण हाके आहे त्या लक्ष्मण हाक्यानं आजपासून स्वतःच्या नावापुढे प्राध्यापक ही पदवी न लावता त्यानं स्वतःच्या नावापुढं बेवडा बेवडा म्हणून त्यांनी स्वतःच्या नावापुढं लावावं आणि जे आंदोलन त्यांनी त्या ठिकाणी म्हणून जरांगी विरोधात केलेलं आहे त्याच्या विरुद्ध ही आम्हाला या समाजाला आम्हाला पडलेले काही प्रश्न आहेत ते प्रश्न कोणाला या ठिकाणी मिळण्यामार्फत विचारायचे आहेत की प्रश्न क्रमांक एक आहे की खरंच प्रामाणिकपणे उपोषण तुम्ही तुमच्या समाजासाठी ओबीसीसाठी केलं का मराठा समाजासाठी म्हणून तरी मनोज दादानी जे के आंदोलन केलं ते आंदोलन केलं जे के उपोषण केलं उपोषण केल्यानंतर आजही मनोज दादा संभाजीनगरच्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत आणि तुम्ही उपोषण संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच लगेच दारू प्यायला त्या ठिकाणी बसता लगेच लगेच मटणाची हाड त्या ठिकाणी उपोषण करता आहात का हा सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी महाराष्ट्राला पडलेला आहे आणि तुम्ही संपूर्ण ओबीसी समाजाला खाली बघण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे ओबीसी समाजाचं नेतृत्व या ठिकाणी करता म्हणता आणि दुसरीकडे ओबीसी समाजासाठी नेतृत्व करत असताना इकडे ऑपरेशन करायचं आणि संध्याकाळी रात्री बारा वाजता लगेच आपले एक दोन समर्थक घ्यायचे आणि रात्रीच्या वेळेला त्या ठिकाणी मटण आणि दारू पिण्याचं काम त्या ठिकाणी तुम्ही करता अशा अनेक व्हिडिओ अशा अनेक फोटो समाज माध्यमावर व्हायरल झालेले आहेत की आम्हाला खोटे वाटत होते पण आज मात्र तुम्ही जे कृत्य केलेलं आहे हे कृत्य बघून आम्हाला हे खरं वाटायला लागलेलं ला आहे की तुम्ही पाखंडी आहात तुम्ही स्वतः स्वयंभू आहात तुम्हाला कुणीही नेता ओबीसीचा मारत नाही आणि उलट स्वतःला ओबीसी नेता म्हणून ओबीसी खाली घालण्याचं काम तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे त्यामुळे ओबीसी समाज तुमचा धिक्कार पण समाज तुम्ही या ठिकाणी जे केलेलं कृत्य आहे याचा तीव्र शब्द त्या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहे आणि अशा प्रकारचं कृत्य भविष्यामध्ये तुम्ही करू नये आणि त्याला त्यांनी पाठीशी घातलेलं सरकारमधले जे प्रतिनिधी आहेत सरकारमधले जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत त्या सगळ्यांना त्यांनी पाडलेला आहे त्यामुळे सरकारने या पुड़ा, हकेला पुढं करून कुठलंही कृत्य करू नये आणि केल्यास समाज त्याला